झिरो ते पाचशे सबस्क्रायबर पण खूप होणं कठीण, तर प्लीज नक्की करा, कारण एक
करा. भेटत मी एकदा श्री स्वामी समर्थ मी असं कमेंट का करू की फक्त पाचशे त्यासाठी एवढंच ब्लॉग बनवतात तुम्ही. ह्याच्या पाठी खूप मेहनत लागल्या मम्मी. एका एका दिवसात पाच पाच ब्लॉग एडिट करायचे. हाय, मी तुमची आणि माझ्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
खूप दिवसांनी ब्लॉग करतेय, म्हणजे दोन तीन दिवस नाही आम्ही काय ब्लॉगिंग केलं. शॉर्ट व्हिडिओ टाकले ते नक्की बघा. आणि आजचं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं होतं की ए पेन हे ठेव, की आमचे यूट्यूब चॅनलवरती पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि झिरो ते पाचशे सबस्क्रायबर पण खूप होणं कठीण आहे. आता वर्ष होईल माझ्या चॅनलला, डेली ब्लॉग्स नाही होत, त्याच्यामुळे मग अजून वाढले असते, बट डेली ब्लॉग्स नाही होत. पण ठीक आहे, पाचशे सबस्क्रायबर झालेत, अजून पाचशे हवेत वन थाउजंड व्हायला. सो ते पण लवकरात लवकर होतील असं मला वाटतंय. कुठेतरी चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत की होतील करून. पाचशे झालेत, अजून पाचशे नक्की होतील. तुम्ही व्हिडिओज बघताय, ज्यांनी पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय त्यांना खरंच मनापासून thank you. हा छोटासा व्हिडिओ त्यांच्यासाठी, आणि ज्यांनी सबस्क्रायबर नाही केले त्यांनी प्लीज करा, because एक हजार सबस्क्रायबर होणं खूप जरुरी असतं पुढच्या स्टेप्ससाठी यूट्यूबच्या.
आणि जे नवीन आहेत या म्हणजे हे ब्लॉग बघतायत तर ते नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि प्लीज आमचे पाचशे म्हणजे हजार व्हायला पाचशे कंप्लीट करा.
कंप्लीट करा. आणि
आणि उद्या माझा ॲन्युअल डे पण आहे, त्याचा पण ब्लॉग आम्ही टाकणार आहोत, तर तो पण नक्की बघा, त्याला पण सबस्क्रायबर करा.
अच्छा हां, उद्या हिचा ॲन्युअल डे आहे, सो उद्या पण उद्या मी ब्लॉग बनवूच.
हम्म त्याचा पण ब्लॉग येणार आहे.
सकाळची खूप घाई असते, माहिती नाही बनवू की नाही, बट ट्राय नक्की करू.
<laughs> बनवायचा आहे
Because कसं आहे ना, माझ्याकडे हे नाहीये, काय म्हणतात त्याला, कॅम कॅमेरा मग शूट कशाने करतो, मोबाईलमधूनच शूट करतो, बट आमच्याकडे स्टँड नाहीये.
कॅमेरा
ते मग मला मी आता पण बाटलीच्या मागे मोबाईल ठेवलाय आणि खाली ते हे ठेवलंय, त्याच्यात असं शूट करते, क्यूब ठेवलाय आणि त्याच्यावरती मोबाईल आणि पाठीमागे बॅटरी ठेवली आहे.
क्यूब क्यूब
सो त्याच्यामुळे मग ना ते सारखं सारखं कोण आणि दिवसभर मी आणि हीच असते, ही शाळेत गेली की मी एकटीच असते, त्याच्यामुळे काय ब्लॉग शूट करायचं दिवसभर काहीच नसतं. स्कूल, घरातलं काम, त्याच्यामुळे काही भेटत नाही रोजचं काय करायला. जर कुठे बाहेर वगैरे गेलो तर आम्ही बनवतो ब्लॉग, पण शॉर्ट व्हिडिओ माझे असतात छोटे छोटे, हिच्यासोबत ही काय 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 उद्योग करत असते ते शॉर्ट व्हिडिओ मी करते. सो ते ते पण तुम्ही बघा, आता मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत ते बघा. आणि thank you so much. आणि पाचशे सबस्क्रायबर होणं पण खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, भले कोणी काही बोलू देत, पण आमच्यासाठी झिरो टू झिरो सबस्क्रायबर पासून फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर होणं खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांचं युट्यूब चॅनल आहे त्यांना माहिती आहेच की काय काय असतं, म्हणजे झिरो फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर होणं सुद्धा खूप मोठी गोष्ट असते.
आणि माझी अजून व्हिडिओ कोणती व्हायरल नाही गेली आहे, पण ज्या दिवशी व्हायरल जाईल ना तेव्हा सबस्क्रायबर वाढतीलच, वॉच टाइम सुद्धा वाढेल एवढी गॅरंटी आहे. बट अजून तरी आमची व्हिडिओ व्हायरल गेली नाही. कदाचित काहीतरी आमच्या व्हिडिओमध्ये कमी असेल. काय काहींच्या व्हिडिओ बापरे एक दोन व्हिडिओमध्येच डायरेक्ट व्हायरल होतात. त्यांच्याकडे काय ट्रिक असेल मला माहिती नाहीये. आम्ही नॉर्मली व्हिडिओ बनवतो, नॉर्मली अपलोड करतो. मी कोणती ट्रिक वगैरे यूज करत नाही, जे मला माहिती आहे तेच मी करते. त्याच्यामधून पण आमचे फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आम्हाला खूप खूपच म्हणजे तुम्हाला काय सांगू, जेव्हा झालं तेव्हा आम्हाला अवनी बोलत होती केक कट करूया, पण म्हटलं नको. आपले जेव्हा सबस्क्रायबर एक एक हजार सबस्क्रायबर जेव्हा होतील कम्प्लीट तेव्हा आपण सेलिब्रेशन, म्हणजे सेलिब्रेशन नाही म्हणताय ना, छोटासा केक कटिंग करू किंवा असं काहीतरी वेगळं करू, असं काहीतरी करू.
Pastry पेस्ट्री केक कट करू
सो हा ब्लॉग त्यासाठीच होता. फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर झाले त्यासाठी thank you thank you बोलण्यासाठीचा होता.
आणि फाय
सो ते आता आम्ही बोललेलो आहोत. खरंच मनापासून मनापासून thank you so much. आणि प्लीज आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज नक्की करा, कारण एक सबस्क्रायबर पण खूप इम्पॉर्टंट असतो नवीन सबस्क्रायबरसाठी.
अजून फाय हंड्रेड करा.
आणि मी पण खूप जणांचे YouTube Channel बघते, ते खूप लोक काही असं असं तुम्हाला वाटत असेल की ह्याच्यामध्ये काय मेहनत आहे, पण आहे मेहनत. तुम्ही जर बघायला गेलं व्हिडिओ बनवून परत ते एडिटिंग करणं, पोस्ट करणं आणि त्या गोष्टी सगळ्या असतात, त्याच्यासाठी मेहनत असं नाही असं नाही बोलता येणार. परत जर व्हिडिओ नाही व्हायरल झाली तर, किंवा नाही काय म्हणतात त्याला व्ह्यूज आले तर, या सगळ्या गोष्टी असतात. असं नाही की कोणतीही कोणतंही काम सहज होतं, असं कोण कुठेच नाहीये. एडिटिंगला पण मला पहिले स्टार्टिंग स्टार्टिंगला एक दीड तासाच्या वरती लागायचं एडिटिंग करायला, कारण मला तेव्हा काहीच यायचं नाही. आणि जेव्हा माझे one sub one one K subscriber जेव्हा कम्प्लीट होते ना तेव्हा मी सांगेन की मला एडिट करायला कोणी शिकवलं.
आणि
आणि खरंच त्या व्यक्तीचं तर मी खूपच म्हणजे त्या व्यक्तीमुळे मी आज चॅनल खोललं. एडिटिंग कसं करायचं, परत थंबनेल कसं बनवायचं त्या व्यक्तीनेच मला सांगितलं.
five hundred
तिचं नाव मी नक्कीच पुढे एकदा सांगणार आहे जेव्हा म्हणजे one subs one one K subscriber होतील तेव्हा. आणि होप सो ते लवकरात लवकर होतील, जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. सो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्हाला खरंच
वन K subscriber करा, नाही तर आता मी सांगणारच नाही जोपर्यंत आमचे वन के सबस्क्रायबर होतील. आणि हे आणि हे स्वामी स्वामीनेच घडवले पाचशे सबस्क्रायबर आमचे.
हिचं स्वामींनीच घडवले ना, स्वामींनीच घडवले. बघू वन वन आम्हाला अक्कलकोटला पण जायची खूप इच्छा आहे मनापासून, पण योग येत नाही. म्हणतात ना जोपर्यंत स्वामी आपल्याला बोलवत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. कदाचित स्वामींनी आम्हाला अजून नाही बोलवले, बट नक्की बोलवतील ह्याची गॅरंटी आहे, कारण ते ऑलवेज आमच्या सोबत असतात आणि ते असेच आमच्या सोबत राहू दे, तुमच्या सगळ्यांच्या सोबत असतात, राहू देत, त्या तेच आमच्या चरणी प्रार्थना आहे.
आणि जेव्हा मी स्कूलला आणि जेव्हा मी स्कूलवर येते, कारण की माझ्या स्कूलच्या इकडे रिक्षा नाही भेटत, तेव्हा मी एकदा श्री स्वामी समर्थांचं नाव घेतलं, रिक्षा लगेच मला भेटते.
ही दिवसभर तेच, हिला काही प्रॉब्लेम नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थच चालू असतं हिचं. आणि तिला तिला असं वाटतं की नाही, तिला ऑलवेज स्वामी तिच्या सोबत असतात आणि तिला हेल्प करतात. ती कोणताही म्हणजे काही तिला वाटलं ना की नाही बाबा आता मला आता मला म्हणजे हे पाहिजे, म्हणजे ती चांगल्यामध्ये सुद्धा ती अंघोळ वगैरे म्हणजे स्वामींची पूजा पण तीच करते. तिला तिला खूप हौस असते, मी मला करायची मला. ती पण व्हिडिओ मी अपलोड केले, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि कसं आहे ना, व्हिडिओ ना स्किप करू नका, पूर्ण बघा, तरच आमचं म्हणजे कसं स्किप केली ना तर तिथे प्रॉब्लेम होतो त्या व्हिडिओच्या पुढे जाण्यासाठी. आणि वॉच टाइम पण खूप महत्त्वाचा असतो ह्या सगळ्या गोष्टींसाठी. जसे सबस्क्रायबर इम्पॉर्टंट आहे तसे वॉच टाइम पण खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही पूर्ण वॉच केला तरच आमचा वॉच टाइम पुढे वाढेल आणि आम्हाला पण पुढे जायची संधी भेटेल. आम्हाला पण पुढे जायचंय, काहीतरी करायचंय. मी पण घरीच असते, हिच्यामुळे आम्हाला घरीच म्हणजे मला घरीच राहावं लागतं. घरी बसून तर मी काय करू, थोडा हातभार म्हणून असं काहीतरी वेगळं करायचंय मला सुद्धा. सो बघू, काहीतरी वेगळं करेनच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि इथपर्यंत पाचशे सबस्क्रायबर झाले त्यासाठी खरंच खरंच मनापासून thank you.
तुम्ही असं कमेंट नका तुम्ही असं कमेंट नका करू की फक्त पाचशे त्यासाठी एवढंच ब्लॉग बनवतात तुम्ही. ह्याच्या पाठी खूप मेहनत लागल्या मम्मी. एका एका दिवसात पाच पाच ब्लॉग एडिट करायची रात्रपर्यंत.
हा, मी पहिले एडिटिंग करायचे ना जेव्हा मला यायचं नाही, एक एक दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत मी तेच करायची.
मला माहितीये.
परत थंबनेल बनवायला पण थोडा वेळ लागतो, लागायचा स्टार्टिंगला. आता नाही, आता माझं पटकन होतं, बट पहिले मला खूप वेळ लागायचा.
<laughs>
आणि खरंच जर कोणाला करायचं असेल तर मी नक्की हेल्प करू शकते, जसं मला हेल्प केली तिने, तिला पण मला thank you बोलायचंय.
one K सबस्क्रायबर करा मग सांगेल.
आणि होईल one K subscriber, hope so होतील, स्वामी कृपा.
आणि तुम्हाला आणि तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण तिचा चेहरा मी दाखवणार आहोत, म्हणजे म्हणजे घरात येऊन तुम्हाला समोरासमोर.
गप काय पण <laughs> एडी येते, जाऊ दे. सो असो सो हा ब्लॉग आता इथेच संपवते. आणि यूट्यूब जर्नी वगैरे मी तुम्हाला नंतर जेव्हा आमचे जास्त सबस्क्राईब वाढतील ना तेव्हा मला या सगळ्या गोष्टी सांगण्याला सांगण्यात खूप मजा येईल. आणि आम्ही काय काय फेस केलं सगळ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत. बट कसं थोडं फॅमिली जर जेव्हा वाढेल ना तेव्हा वाय म्हणजे व्हिडिओ जास्त व्हायरल होईल, तेव्हा हे सांगणं म्हणजे जास्त हे की जेणेकरून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल की यूट्यूब चॅनल वगैरे सगळे लोक सांगतात.
आणि तुम्ही कमेंट पण करा
माझी जर्नी, प्रत्येकाची जर्नी वेगवेगळी असू शकते, जसे आमची पण जर्नी वेगवेगळी आहे. सो ते पण सांगायला मला आवडेल. बट थोडं वेट आहे, म्हणजे वेट करा, जेणेकरून आमचं थोडं अजून ग्रो होऊ देत चॅनल, आम्ही थोडं अजून त्यात मेहनत करू आणि मग तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी मी शंभर टक्के पुढे शेअर करणारच आहे हळूहळू थोड्या थोड्या गोष्टी.
आणि कमेंट पण मोठे मोठे करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप नका करू.
हा एक्झॅक्टली, स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्रायबर नक्की करा.
कमेंट नक्की करा.
अवनीसाठी एक सबस्क्रायबर नक्की करा. हा, सो आता आपण
<laughs> आता फाय हंड्रेड अँड नाईन झाले सबस्क्रायबर,
हम्म आहेत कमेंट पण येतात, असं नाही की नाही येत,
पण मोठे मोठे यायला पाहिजे.
येतील येतील अवनी, वेट, सबर का फल मीठा होता है.
सो आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि असंच आम्हाला मोटिवेट करत राहा आणि कमेंट पण करा.
कमेंट पण करा.
सो भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth. Bye bye.
Bye.